नमस्कार मंडळी, आजची रेसिपी ही अगदी अशीच खास कोकणी आहे, म्हणजे कोकणातली ही रेसिपी आहे. बऱ्याच जणांसाठी कदाचित नवीन असेल. माझ्या स्नेही मिसेस भिडे यांनी ही रेसिपी आपल्या चॅनलसाठी सुचवलेली आहे, तर त्यांचे खूप मनापासून आभार. आणि आपल्या चॅनलला तुम्ही खूप सुंदर प्रतिसाद देताय त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे पण खूप खूप मनापासून आभार आणि स्वागत. तर आज आपण बघतोय एकदम कोवळ्या गावरान कणसाची नारळाच्या दुधातली कोळाची कणस किंवा कणसाची करी म्हणा काहीही, पण रेसिपी तेवढीच सुंदर आहे, उत्तम आहे. चातुर्मासासाठी बेस्ट आहे, कारण याच्यामध्ये कांदा लसूण काहीही नसणार आहे. याच्या आधी आपण कोळाचा भरीत बघितलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती रेसिपी पण तुम्ही नक्की बघा. तर आता रेसिपीला सुरुवात करूया. सध्या पावसाळ्याचा सीझन आहे, कणसं आणि नारळ भरपूर प्रमाणात मिळतात. तर ही मला काल कणसं अशी मिळाली होती, पण खूप निवडायला लागली, कारण बऱ्यापैकी जून होती. अगदी कोवळी कणसं पाहिजे, त्यातला दाणा दाबल्यानंतर त्याच्यातनं दूध निघालं पाहिजे, इतकी कोवळी कणसं घ्या. तर ही अशी मला दोन कणसं मिळालेली आहे आणि आता ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे. मस्त आहे एकदम. पळालं एक कणिस. याचे तुकडे करून घेते आणि ही आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे. खरं कणसं दोनच आहे, छोटी आहे, एक बटाटा पुरू शकेल, पण मी दोन घेतलेत, कारण हे बघा हे असे मोड आले, तर हे मी कापते आणि एखाद्या कुंडीमध्ये लावते. मस्त त्याला छोटे छोटे बटाटे येतात, ज्याचे आपण दमालू करू शकतो. जी काश्मीरी दमालूची रेसिपी मी ऑलरेडी पोस्ट केली आहे, त्याची पण लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, म्हणजे तुम्हाला ती रेसिपी पण बघता येईल. मध्यम आकाराचा बटाटा असेल तर एक बटाटा पुरतो. हे असेच्या असे जर का कुंडीत लावले तर सुंदर छोटे बटाटे येतात. तर आता हे मी कुकरमधनं शिजवून घेणार आहे. तुकडे करायचे कणसाचे. कणिस पळतंय सारखं. या आकाराचे तुकडे करून घेते. काकूंच्या रेसिपीप्रमाणे ही पांढरी कणसं वापरायची आहेत, पण आजकाल ही गावरान कणसं पटकन मिळत नाहीत, तर नाही मिळाली तर स्वीटकॉर्न वापरलं तरी चालू शकेल.
बटाट्यात आणि कणसात पाणी घालून घेतलेलं आहे. कुकरमध्ये पण तळाला पाणी घातलेलं आहे. आपण नेहमी डाळ तांदूळ शिजवतो त्याचप्रमाणे हे शिजवून घ्यायचं. म्हणजे 2 शिट्ट्या दिल्यानंतर मी एक 5 मिनिटं बारीक गॅसवरती कुकर शिजायला ठेवते, म्हणजे ही कणसं मस्त शिजली जाते. हा इथे पूर्ण एका नारळाचा चव घेतलाय बरं का. असा साधारण मीडियम आकाराचा नारळ होता, फार मोठा नव्हता, त्यामुळे अख्खा नारळ घेतलाय. वजनाने हे खोबरं आहे 150 ग्रॅम. आपल्याला या नारळाचं दूध काढायचंय आणि जेवढं खोबरं आहे त्याच्या दुप्पट म्हणजे 300 मिलीलिटर मी पाणी घेतलंय. आणि नारळाचं दूध काढण्यासाठी पाणी कोमट करून घ्यायचंय, गरम करू नका, कारण गरम पाणी मिक्सरमधनं बाहेर येऊ शकतं आणि सगळीकडे उडून दूध तर वाया जाईलच आणि ॲडिशनल म्हणजे साफसफाई करायला लागेल. अगदी गुनगुन पाणी घेतलेलं आहे, गुनगुन गरम केलंय, म्हणजे आपल्या हाताला सहन होईल इतपत हे पाणी आहे. पूर्ण पाणी घालणार नाहीये, आता यातलं अर्धच पाणी घालून नारळाचं दूध काढणार आहे. तर असं मस्त नारळाचं दूध झालेलं आहे. हे मी वस्त्रगाळ करतेय, पण गाळण्यातनं पण गाळू शकता. वस्त्रगाळ करण्याची काही तशी गरज नसते. भरपूर दूध निघालंय, नारळ सुंदर होता, खोबरं जाड होतं, फार जून पण नारळ नाहीये, कोळा आहे, त्यामुळे भरपूर दूध निघालंय. आणि हा नारळ परत एकदा उरलेल्या पाण्यातनं फिरवून घ्यायचा आहे. बस दोनदा फक्त दूध काढा, फार पातळ दूध घेऊ नका. उरलेलं अर्ध पाणी घालून परत एकदा दूध काढून घेते. दुसऱ्यांदा नारळ वाटून घेतलेलं हे नारळाचं पहिल्या दुधापेक्षा किंचित पातळ दूध. तर अशी ही 2 दुध आपल्याकडे आहेत. कोळाची कणसं बनवण्यासाठी 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, 1 इंच आलं घेतलेलं आहे, अर्धा टीस्पून म्हणजे हा चमचा भरून मी घेतले जिरं आणि अर्धा टीस्पून घेतली आहे मोहरी, पाव टीस्पून घेतली आहे हळद आणि पाव टीस्पून घेतलाय हिंग, 1 टीस्पून लाल तिखट, फार तिखट नसतं म्हणून मिरच्या घेतल्या, 1 टीस्पून काळा किंवा गोडा मसाला. हे 1 इंच घेतलेलं आलं जरासं कुटून घेते, मीठ घालते म्हणजे चांगलं कुटलं जातं, थोडंसंच मीठ घातलंय. पावसाळा असल्यामुळे खूप कोळं आलं मिळतंय, पण त्यामुळे ते अगदी काही सेकंदात मस्त कुटलं गेलंय. प्रेशर कुकर पण गार झालाय, बघते कणिस शिजलाय का. काय मस्त वास येतोय कणसाचा, सुंदर आणि छान शिजली आहेत. मस्त.
हा हा वा. आणि बटाटा सोलून घेते. तर ही आहे शिजलेली कणसं, हे आहे कणसातलं पाणी जे आपल्याला वापरायचं आहे आणि उकडलेल्या बटाट्याचे मी हे असे छोटे तुकडे करून घेतले. सो हे सगळं आपलं तयार झालेलं आहे आणि आता हे फोडणीला टाकायचं. फोडणीसाठी 2 चमचे तेल घेतेय. घालायचे मोहरी, जिरं, मिरचीचे तुकडे, उप्स तेल तडतडतंय, मस्त ताजी हिरवीगार कोथिंबीर, वा झकास. घालायचे हळद, हिंग आणि हे कुटलेलं आलं. काळा किंवा गोडा मसाला पण म्हणतात याला, तो घालायचा आहे. तिखट आणि बटाट्याच्या फोडी. हा ताजा कढीपत्ता आणि घालतीये शिजवलेली कणसं. 2 मिनिटं कणसं परतली की घालायचे कणसातलं पाणी आणि गॅस बारीक करून झाकण ठेवून एक मस्त वाफ आणायची. छान वाफ धरलीये. घालायचे आवडीप्रमाणे 2 ते 3 इंच गूळ, 1 टेबलस्पून चिंचेचा कोळ घालायचा. साधारण 3 इंच चिंच गरम पाण्यामध्ये भिजवली आणि 15 मिनिटांनी कुस्करली की त्याचा 1 चमचा घट्ट कोळ काढता येतो. छान ढवळायचं आणि परत वाफेला ठेवायचं. नारळाचं दूध फाटत नाही, पण एक्स्ट्रा प्रिकॉशन, 1 चमचा इथे मी तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे आणि ते पातळ नारळाच्या दुधाला लावून घेते. आणि हे दूध आता घालायचंय कणसाच्या भाजीत. अरे बापरे, केवढी ती वाफ, काहीच दिसत नाहीये. दुधात तांदूळाची पिठी आहे त्यामुळे हलवून मगच घालायचंय कणसामध्ये. चवीप्रमाणे मीठ घालायचंय आणि एक उकळी द्यायची. अगदी शेवट घालायचं नारळाचं घट्ट दूध. नारळाचं दूध दाट व भरपूर घालायचं म्हणजे कणसाची करी मस्त लागते. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि एक उकळी आल्यावर सर्व करायचंय. मस्त उकळायला लागलेली आहे आता करी.
सर्विंग बोलमध्ये काढून घेते. गॅस करते बंद. वाह, फर्स्ट क्लास, मस्त झाली आहे गरमागरम कणसाची करी, अर्थात कोळाची कणसं, जी पहिल्या वाफेच्या मौसूद भाताबरोबर एकदम मस्त लागतात. ह्याला ना बटाटा घातल्यामुळे थोडासा दाटपणा येतो बरं का. आणि आपण 1 चमचा तांदूळाचं पीठ पण लावलेलं आहे. फाटलं नाही अजिबात दूध. वरून हिरवीगार कोथिंबीर घातली की झकास. क्या बात है, वा वा, फॅन्टॅस्टिक. गरमागरम कोळाचं कणिस, कणसाची करी गरम गरम भाताबरोबर खायला तयार. हीच ती वेळ, हाच तो सीझन आहे. अशी करी बनवून बघा कशी झाली आहे मला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की सांगा. रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.